अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रोज देवपूजा करणाऱ्यांनी नक्की बघा, देव तुमची पूजा खरंच स्वीकारतात का? देव तुमची पूजा स्वीकारत असेल तर तुमच्यासोबतही या घटना घडणारच 100%. रोज देवपूजा करताय, तुमची पूजा देव स्वीकारतोय का? देवासमोरील दिव्याची ज्योती सरळ देवाच्या दिशेने. देवपूजा रोज करता, पण देव तुमची पूजा स्वीकारतात की नाही हे कसं ओळखतात? हा प्रश्न आज जवळजवळ प्रत्येक भक्ताच्या मनात कुठे ना कुठेतरी असतोच. कारण आपण दिवा लावतो, अगरबत्ती पेटवतो, मंत्र म्हणतो, आरती देखील करतो, पण तरीही आयुष्यात काही अडलेलं वाटतं, शांतता मिळत नाही, कामे रखडलेलीच राहतात आणि मग मनात प्रश्न येतो की माझी पूजा देवापर्यंत पोहोचते का? देव ती स्वीकारतात का? म्हणूनच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण यात कोणताही अंधविश्वास नाही. संकेत आहेत जे देव स्वतः तुम्हाला देत असतात, पण आपण ते ओळखू शकत नाही. सर्वात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, देव तुमची पूजा स्वीकारतात की नाही याचा निर्णय देव कधीही शब्दात देत नाहीत, ते संकेतातून देतात. आणि हे संकेत इतके साधे असतात की आपण त्यांना रोज अनुभवतो, पण त्याकडे लक्ष देत नाही. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा संकेत म्हणजे देवपूजा संपल्यानंतर मनात येणारी शांतता. जर पूजा झाल्यावर मन हलकं वाटत असेल, विचारांचा गोंधळ थांबत असेल आणि काही क्षणासाठी तरी काळजी विसरल्यासारखं वाटत असेल, तर समजा देवांनी तुमची पूजा स्वीकारलेली आहे. पण याच्या उलट जर पूजा करून उठल्यानंतर लगेच चिडचिड वाढत असेल, मनात तेच तेच प्रश्न पुन्हा पुन्हा येत असतील आणि देवांसमोर बसूनही मन तिथे टिकत नसेल, तर याचा अर्थ पूजा बाह्य स्वरूपात झाली आहे, पण अंतर्मन तिथे उपस्थित नव्हतं आणि म्हणूनच देवांनी अजून तुम्हाला तो स्वीकारतांचा संकेत दिलेला नाही. दुसरा महत्त्वाचा संकेत म्हणजे देवपूजेनंतर घडणाऱ्या छोट्या छोट्या घटना. अनेक वेळा असं होतं की पूजा झाल्यावर एखादी अडलेली गोष्ट अचानक मार्गी लागते. एखाद्या व्यक्तीचा फोन येतो, एखादं उत्तर मिळतं किंवा मनात एखादा योग्य विचार येतो. या गोष्टी योगायोग वाटतात, पण शास्त्र सांगतं की या सूक्ष्म घटना असतात, म्हणजे देवाकडून मिळणारे संकेत असतात की तुमची प्रार्थना ऐकली गेली आहे. अनेक लोक म्हणतात, मी रोज पूजा करते पण काहीच बदल होत नाही. याचं कारण समजून घेणं खूप गरजेचं आहे. देवपूजा म्हणजे देवांशी व्यवहार नाही की आज पूजा केली तर उद्या लगेच फळ मिळणार. देवपूजा म्हणजे संवाद आहे आणि संवादात सातत्य आणि भावना महत्त्वाची असते. म्हणूनच काही वेळा देव तुमची पूजा स्वीकारतात देखील, पण फळ देण्यासाठी योग्य वेळ येईपर्यंत थांबावंच लागतं. तिसरा संकेत म्हणजे देवपूजेदरम्यान घडणाऱ्या गोष्टी. जर पूजा करताना दिवा स्थिर जळत असेल, अगरबत्ती नीट जळत असेल, पण एकाग्र होत असेल आणि वेळ कसा जातो हे कळत नसेल, तर हे अत्यंत सकारात्मक संकेत मानले जातात. याचा अर्थ त्या वेळेत तुमची ऊर्जा आणि देवांची ऊर्जा एकाच लयात आली आहे.
पण जर पूजा करताना सतत व्यत्यय येत असतील, मन अस्वस्थ असेल किंवा चुकूनही चिडचिड होत असेल, तर याचा अर्थ पूजा करायची सवय आहे पण भाव नाही आणि भावाशिवाय केलेली केलेली देवपूजा देव स्वीकारत नाहीत, हे शास्त्रात स्पष्ट सांगितले आहे. चौथा संकेत म्हणजे स्वप्नांमधून मिळणारे इशारे. अनेक वेळा पूजा नियमित झाल्यावर देव वेगवेगळ्या प्रकारे स्वप्नातून संकेत देतात. ते थेट देव दिसण्याच्या रूपात असतील असंही नाही. कधी एखादं मंदिर दिसत असेल, पाणी दिसत असेल किंवा दिवा दिसत असेल, पण प्रतिकात्मक संकेत असतात की तुमची पूजा स्वीकारली गेली आहे आणि मनाच्या पातळीवर प्रक्रिया सुरू झाली आहे. पाचवा आणि फार महत्त्वाचा संकेत म्हणजे देवपूजेनंतर तुमच्या वागण्यात होणारा बदल. जर पूजा सुरू केल्यानंतर तुमचं बोलणं थोडं शांत झालं असेल, राग कमी झाला असेल किंवा नकारात्मक विचार हळूहळू कमी होत असतील, तर हा सर्वात मोठा पुरावा आहे की देव तुमची पूजा स्वीकारत आहेत. कारण देवपूजेचा पहिला परिणाम हा अंतर्गत बदल असतो, बाह्य बदल नंतर दिसतो. आता हे लक्षात आलं असेल की देवाची पूजा देव स्वीकारतात की नाही हे बाहेरच्या चमत्कारात नाही, तर तुमच्या आत होणाऱ्या बदलात दिसतं. पुढील भागात आपण पाहणार आहोत देवपूजा स्वीकारली गेली नाही याचे स्पष्ट संकेत कोणते आहेत, कोणत्या चुका केल्यामुळे देव दूर राहतात आणि पूजा असूनही फल मिळत नाही. म्हणूनच पुढचा भाग नक्की ऐका, कारण तो तुमची पूजा योग्य दिशेने नेणार आहे. देव तुमची पूजा स्वीकारत नाहीत याचे स्पष्ट संकेत आणि रोजच्या नकळत होणाऱ्या चुका, आता ते संकेत समजून घेणार आहोत, जे खूप कठोर वाटतात पण सत्य असतात. कारण देव तुमची पूजा स्वीकारत नसतील तर तेही काही चिन्हांमधूनच कळतं आणि चिन्हे ओळखली नाही तर माणूस वर्षानुवर्ष पूजा करत राहतो पण फळ मिळत नाही. सर्वात पहिला आणि ठळक संकेत म्हणजे देवपूजा करताना सतत कंटाळा येणं. जर तुम्हाला रोज पूजा करावी लागते म्हणून करता येत असेल, मनातून ओढ नसेल आणि देवासमोर बसायची वेळ आली की दुसऱ्या गोष्टीत आठवत असतील, तर हा संकेत आहे की पूजाची सवय झाली आहे, साधना नाही आणि अशा पूजेला देव स्वीकारत नाहीत. दुसरा मोठा संकेत म्हणजे पूजा करताना मनात सतत तक्रारींचा पाढा सुरू असणे. देवा हे मिळत नाही, ते होत नाही, अमुक त्रास आहे, तमुक अडचण आहे, अशा शब्दांनी पूजा भरलेली असेल तर देव तुमच्यापासून थोडे दूरच राहतात. कारण देवपूजा ही कृतज्ञतेची जागा आहे, तक्रारींची नाही. तिसरा संकेत म्हणजे देवपूजेनंतरही घरातील नकारात्मकता कमी न होणे. जर पूजा करूनही घरात सतत वाद होत असतील, वातावरण जड वाटत असेल आणि देवघरात बसल्यावरही समाधान मिळत नसेल, तर समजा की पूजेची ऊर्जा घरात पसरलेली नाही, कारण पूजा मनापासून होत नाही. चौथा संकेत म्हणजे देवपूजेतील वस्तूंचा अपमान नकळत होणे. देवघर अस्वच्छ ठेवणं, देवपूजेचे भांडे इकडे तिकडे पडलेली असणे, दिवा अगरबत्ती जळून गेल्यावर लगेच न विझवणं, या छोट्या गोष्टी पूजेतील दुर्लक्ष दाखवतात आणि अशा दुर्लक्षतेमुळे देव दूर राहतात. पाचवा अत्यंत सूक्ष्म पण महत्त्वाचा संकेत म्हणजे देवपूजा करताना किंवा नंतर अपराधी भाव येणे. काही लोकांना सतत असं वाटतं की मी योग्य पूजा करत नाही, माझ्याकडून काहीतरी चूक होतंय. हा अपराधी भाव जास्त वाढला तर तो श्रद्धा कमी करतो आणि देवपूजेचा परिणाम थांबवतो. आता या चुका कशा टाळायच्या ते समजून घ्या. पूजा करताना शब्द कमी ठेवा, भावना जास्त ठेवा. रोज एकाच पद्धतीने पूजा न करता कधीकधी फक्त डोळे बंद करून 2 मिनिटं देवाचं स्मरण करा, कारण देवांना कर्मकांडापेक्षा भावना जास्त प्रिय असतात. महिलांनी विशेष लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे देवपूजा करताना घरातील ताणतणाव देवांसमोर नेऊ नका. आधी 2 खोल श्वास घ्या, मन शांत करा, मग देवासमोर बसा, कारण अस्थिर मनाने केलेली पूजा देव स्वीकारणार नाहीत. तुम्हाला हे स्पष्ट समजलं असेल की देवपूजा स्वीकारली जात नाही याची कारण बाहेर नाहीत, तर ती आपल्या आत आहेत. देवपूजा स्वीकारली गेली आहे हे अधिक खोल पातळीवर कसं ओळखायचं आणि कोणते आध्यात्मिक आणि मानसिक संकेत मिळतात आणि त्या संकेतांचा योग्य अर्थ कसा लावायचा? देव तुमची पूजा स्वीकारली आहे हे खोल पातळीवर कसं ओळखायचं आणि आयुष्यात दिसणारे सूक्ष्म संकेत कोणते आहेत? आता त्या संकेताबद्दल बोलणार आहोत जे वरवर दिसत नाहीत, पण एकदा दिसायला लागले की तुमचा देवावरचा विश्वास अधिक दृढ होत जातो. कारण हे संकेत बाहेरच्या चमत्कारांसारखे नसून तुमच्या शरीरातील, मनात आणि आयुष्याच्या प्रवाहात होणारे बदल असतात. सर्वात पहिला खोल संकेत म्हणजे देवपूजा झाल्यानंतर कारण नसताना मनात आशा निर्माण होणे. परिस्थिती तशीच असते, समस्या तशाच असतात, पण मनात अचानक एक शांत विश्वास निर्माण होतो की काहीतरी चांगलं घडणार आहे. हा विश्वास स्वतःच्या मनात आलेला नसतो, तर देवांनी दिलेला असतो आणि हा संकेत दर्शवतो की तुमची पूजा स्वीकारली गेली आहे. दुसरा महत्त्वाचा संकेत म्हणजे योग्य वेळी योग्य विचार सुचणं. अनेक वेळा अडचणी असतात, अचानक मनात एखादा उपाय सुचतो, एखादा निर्णय स्पष्ट वाटतो किंवा एखादी दिशा दिसू लागते की हे केवळ विचार नसतात, तर त्या देवांकडून मिळणारे मार्गदर्शन असतं. कारण पूजा स्वीकारली गेली की देव मार्गदर्शन नक्कीच करतात. तिसरा संकेत म्हणजे नकारात्मकता. नकारात्मक लोकांपासून आपोआप अंतर पडणं. काही लोक तुमच्या आयुष्यात हळूहळू दूर जातात, काही सवयी सुटायला लागतात आणि काही गोष्टी ज्या आधी आवडायच्या त्या आवडेनाशा होतात. हा बदल जाणीवपूर्वक केलेला नसतो, पण तो घडतो, कारण देवपूजेची ऊर्जा तुमचं संरक्षण करत असते. चौथा संकेत म्हणजे देवपूजेदरम्यान शरीरात जाणवणारे सूक्ष्म अनुभव. कधी डोळ्यात पाणी येणं, कधी अंगावर शहारा येणं, कधी श्वास हलका होणं, हे सर्व संकेत आहेत की तुमची मन देवाशी जोडलं जात आहे आणि पूजा केवळ बाह्य न राहता अंतर्मनातून पोहोचलेली आहे. पाचवा आणि अत्यंत महत्त्वाचा संकेत म्हणजे आयुष्यातील अडचणींचं स्वरूप बदलणं. अडचणी पूर्णपणे संपत नाहीत, पण त्यांची तीव्रता कमी होते. त्रास देणाऱ्या गोष्टी सहज हाताळता येतात आणि संकटातही मन स्थिर राहतं. हा बदल देवपूजेचा खरा परिणाम आहे.
अनेक लोक विचारतात की पूजा स्वीकारली असेल तर लगेच पैसे येतील का, समस्या सुटतील का? याचं उत्तर स्पष्ट आहे. देव पूजा स्वीकारतात तेव्हा आधी माणसाला मजबूत करतात, कारण कमजोर मनाला दिलेलं सुख टिकत नाही. म्हणून देव आधी तुमचं अंतर्मन मजबूत करतात. देवपूजा स्वीकारलेली गेली आहे याचा आणखी एक संकेत म्हणजे देव्हाऱ्याकडे आपोआप ओढ निर्माण होणे. कोणतीही सांगत नाही तरी देवघरात बसावं वाटणं, दिवा लावावा वाटतो आणि त्या वेळेत वेळेचं भान राहत नाही. ही ओढ जबरदस्तीची नसते, ती नैसर्गिक असते. हे स्पष्ट झालं असेल की देवपूजा स्वीकारतात तेव्हा त्याचा पहिला परिणाम तुमच्या आत दिसतो आणि हाच बदल पुढे जाऊन बाह्य आयुष्य बदलतो. पुढील अंतिम भागात आपण पाहणार आहोत की पूजा स्वीकारली गेल्यानंतर तुम्ही कोणत्या गोष्टी नक्की कराव्यात, कोणत्या टाळाव्यात आणि पूजेचं पूर्ण फळ कसं मिळवायचं. पूजेचं पूर्ण फळ कसं मिळवायचं, लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात पैशांचा मार्ग कसा मोकळा होतो, आपण त्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्या केल्या तरच देवपूजेचं पूर्ण फळ मिळतं. अन्यथा पूजा स्वीकारली गेली तरी तिचा लाभ अर्धवटच राहतो, कारण देव कृपा करतात पण माणसाने ती कृपा सांभाळावी पाहिजेत. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजा झाल्यानंतरचा तुमचा स्वभाव. अनेक लोक पूजा करून बाहेर पडताच पुन्हा तक्रार, नकारात्मक बोलणं, राग हेच करतात. इथंच लक्ष्मी थांबत नाही. लक्ष्मीला शांत, संयम आणि कृतज्ञ मन आवडतं. म्हणून पूजा संपल्यानंतर किमान काही वेळ तरी मौन ठेवा आणि मनात देवाचं आभार माना. दुसरी गोष्ट म्हणजे देवाकडे मागितलेल्या गोष्टी सतत मनात फिरवू नका. एखादं मागितलं की ते देवावर सोडून द्या, कारण सतत चिंता करत बसणं म्हणजे देवावर अशी अविश्वास दाखवणं आणि जिथे अविश्वास आहे तिथे लक्ष्मी प्रवेश करणारच नाही. तिसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील शब्दशुद्धी. रोज देवपूजा होते पण घरात सतत वाद, कटू शब्द, निंदा चालू असते तर लक्ष्मी दारात थांबते. म्हणून लक्ष्मी येण्यासाठी घरात बोलणं गोड असलेलं गरजेचं आहे. चौथी गोष्ट म्हणजे देवपूजेचे साहित्य आणि पाणी यांचा योग्य सन्मान. देवांना आंघोळ घातलेलं पाणी कधी नाल्यात टाकू नका. ते पाणी तुळशीला घाला किंवा तुळशीला घालायचं नाही किंवा इतर झाडांना घाला. पूजा शक्तीने भरलेलं असतं आणि त्याचा अपमान केला तर पुण्य नष्ट होतं. पाचवी गोष्ट म्हणजे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी नियमितपणा खूप महत्त्वाचा आहे. रोज पूजा वेळ बदलणे, कधी करायची कधी नाही असा गोंधळ असेल तर लक्ष्मी टिकत नाही. म्हणून रोज ठरलेल्या वेळेतच मनापासून पूजा करा. कमी वेळ चालेल पण नियमित असली पाहिजेत. सहावी गोष्ट म्हणजे पूजेनंतर कृतज्ञतेचा भाव निर्माण करणे. आज जे आहे त्याबद्दल देवाचे आभार मानणारी व्यक्ती ही लक्ष्मीला प्रिय असते आणि जी व्यक्ती जे नाही त्याबद्दलच रडत राहते तिच्याकडे हळूहळू लक्ष्मी निघून जाते. सातवी गोष्ट म्हणजे पूजेनंतर लगेच कोणत्याही विषयी वाईट विचार करू नका, कारण त्या क्षणी तुमचं मन अत्यंत शक्तिशाली असतं आणि त्या शक्तीचा गैरवापर झाला तर तीच शक्ती तुमच्या विरुद्ध काम करते.
शेवटची गोष्ट म्हणजे पूजेनंतर मिळालेल्या संकेताकडे दुर्लक्ष करू नका. एखादी कल्पना सुचली, एखादा फोन आला, एखादी संधी दिसली तर ती देवाची कृपा समजून कृती करा. कारण लक्ष्मी केवळ पूजा करणाऱ्यांकडे नाही तर कृती करणाऱ्यांकडेही स्थिर होते. तर मित्रांनो, व्हिडिओ छोटासा होता पण माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.